बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जय हनुमान ग्रुपचे बाहुबली नेते हृदय सम्राट माननीय सुरेशभाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा येथे कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी सुरेशभाऊ कांबळे यांनी लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्फरन्स घेतली व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या सभेमध्ये बोलताना प्रतिक कांबळे.
शिवाजी महाराज की. आपण भाऊचे आवाज असा पाहिजे, मतदारसंघ सुधारला पाहिजे. एकच एकच आज आपण आज आपल्या ठिकाणी निर्माण करण्याची वेळ आली, त्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित आलेलो. मंचावर उपस्थित आमच्या गावच्या वतीने समोर उपस्थित सर्व भाऊ वडील मंडळी आणि पत्रकार बांधव आणि सर्व स्तरातील थोर व्यक्तिमत्व असतील ज्येष्ठ मंडळी, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज ज्यांच्या निर्णयासाठी व त्यांच्या प्रेमासाठी आपण सर्वजण आज तेच आपल्याला नाहीये तिथं मंचावर, तर याला कारणीभूत हे भाऊचा सर्व सहकार्यांना पाहिजे. मी काय म्हणणार नाही, हे माझ्या सर्व सहकारी आहेत भाऊचे, कारण मित्रासारखे जपलेले आहे. आज भावनांची आणि हे जनतेला कळणं गरजेचं आहे. आज गेली 1.5 वर्ष, जवळजवळ 20 महिने भाऊ आपल्या मतदारसंघात नाहीये. आज घरी पण नाहीये, घरी नाहीये, कोणी चांगले नाहीये असं भाग नाहीये. त्यांचं घर हे चांगले परिणाम म्हणतात ते. आम्हाला ते बघायला भेटत नाही 6 महिने. त्यांचं कुटुंब नाही माहिती का? मी खरं मनापासून सांगतो, आम्हाला बघायला भेटत नाही ते. त्यांचं कुटुंब तुम्ही सगळे बरोबर आहे. आणि भाऊ काय बनवले आज आम्हाला बघून मी अक्षरशः भाऊ झालो.
ज्यांनी आपल्याला त्रास दिला, ज्यांनी भाऊंना मतदारसंघापासून दूर ठेवलं, त्यांना भाऊंनी काही कमी केलं होतं का? कुठल्या गोष्टीत कमी केलं होतं? त्यांच्यासाठी स्वतःचा राजकीय करिअर चालवायला लावलं होतं. नसत्या गोष्टी पण कमी केल्या. जो माणूस एवढा स्वतःचा राजकीय करिअर चालवायला लावतो त्या माणसाचा त्याला तुम्ही त्रास द्यायसारखं केलं त्यांना. त्या ठिकाणी भाऊच्या कार्यकर्त्यांना, भाऊंना गेल्या काळात जे काही मतदान झाले होतं ज्या ज्या गावावर भाऊंना मतदान आहे त्यांना तो त्रास दिला, भाऊच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, त्यांना त्यांचा ऊस घ्यायचा नाही, त्यांना शासकीय दबाव लावला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून, आणि त्यांना अतिशय त्रास देण्याचं काम केलं. आम्हाला ते बघून सहन होत नव्हतं, पण काही काही गोष्टी बोलत आम्ही शांत होतो. माझं आव्हान आहे समोरच्या सत्तेचं जे तुमचं आता आहे, सत्ता तुमची ती थोडीशी बाजूला सरकवा आणि भाऊ काय भाऊच्या बाबतीत बदल झाला. एकटा आज भाऊंना ऐकू शकतात असा त्यांचा गैरसमज आहे. लहानपणापासून आम्हाला बघतोय त्यांना या सगळ्या गोष्टीची सवय तुम्हाला पण माहिती आहे, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. या गोष्टी ते थांबणार नाही. सूर्याला झाकण्याचा प्रयत्न जरी केला तर सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही आणि भाऊच्या नावातच सूर्य आणि ते म्हणजे सूर्यकिरण. माझं ओपन चॅलेंज आहे. इथे आलेल्या कार्यकर्त्याला आता काहीतरी मी ऐकलं थोडा आणि आजचा कार्यक्रम झाल्यानंतर पण पैशाचा पाऊस पडतो बरेच जण.
या ठिकाणी
आवाज.
राहुल यांच्या सौभाग्यवती वर्धन पाटील यांच्या आगमन झाले.
या ठिकाणी चालू आहे. माझ्या सगळ्यांना विनंती, विनंतीचे पैसे घ्या, पैसे घ्या आणि याचा माज मोडा.
आणि तो कसा करायचा?
यापूर्वी तुम्ही दाखवले ना. आज माझं त्यांना एक चॅलेंज आहे, पैसे द्यायच्या वाटतात इथं असलेला भाऊ समर्थक जेवढे त्यांना कोटी रुपये द्या, कोट कोट रुपये तुमच्याकडे येतात का बघा. भाऊनी काळाने जपलेली माणसं आहेत. भाऊचा निर्णय जो काही असेल त्याला तुम्ही सर्वजण पाठिंबा देताल का?
हा
शेवटी एकच सांगतो, येणारा काळ हा आपला आहे. आपला म्हणजे भाऊप्रेमींचा.